कारंजा नगरपालिका क्षेत्रात नागरिकांच्या सहभागातून निसर्गाशी संबंधित पंचतत्वांवर आधारित उपाययोजना करून शाश्वत निसर्गपूरक जीवनपद्धती अवलंबण्यासाठी माझी वसुंधरा अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानात राज्यात अव्वल क्रमांक मिळावा यासाठी कामांचे नियोजन मुख्याधिकारी दादाराव डोल्हारकर यांनी केले आहे. पृथ्वी, वायू, जल, अग्नी, आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वांवर आधारित माझी वसुंधरा अभियान हे राज्यातील 667 स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 2 ऑक्टोबर ते 31 मार्च 2021 या कालावधीत राबविण्यात येत आहे. नगरपालिका क्षेत्रात पर्यावरण संतुलन आणि रक्षणासाठी माझी वसुंधरा अभियानाला सुरुवात झाली आहे. या अभियानाचे मूल्यमापन होणार असून त्यासाठी विविध वर्गवारीत 1500 गुण आहेत. यामध्ये पृथ्वी 600 गुण, वायू 100 गुण, जल 400 गुण, अग्नी 100 गुण, आकाश 300 गुण असा समावेश आहे. पृथ्वी पंचतत्वानुसार सामाजिक वनीकरण, वनसंवर्धन, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, नवीन हरित क्षेत्र विकास योजनेचे नियोजन करण्यात येत आहे. हवेच्या गुणवत्तेसाठी वायू प्रदूषण कमी केले जाणार आहे. कंपोस्ट डेपो जामरोड येथे घनकचरा प्रकल्प कार्यान्वित करण्यात येत आहे. जलपंचतत्वानुसार तलाव संवर्धन, जैवविविधतेचे जतन, जलस्रोतांचे संरक्षण आणि संवर्धन, तलावांसह सार्वजनिक विहिरींची स्वच्छता, रेनवॉटर हार्वेस्टिंग असे प्रकल्प राबविण्यात येणार आहेत. अग्नितत्वानुसार ऊर्जेचा परिणामकारक वापर आणि बचत, अपारंपरिक ऊर्जा निर्मिती, बायोगॅस प्रकल्प, सौर ऊर्जेवर LED दिवे लावण्याचे नियोजन आहे. विद्युत वाहनांकरता चार्जिंग पॉईंट निर्माण करण्यात आले आहे. आकाश तत्वानुसार स्थळ आणि प्रकाश या स्वरूपात मानवी स्वभावातील बदलांसाठी जनजागृती आणि शैक्षणिक कार्यक्रमांद्वारे प्रसार आणि प्रचार केला जाणार आहे. पालिका क्षेत्रात अनेक वस्त्यांचा झपाट्याने विस्तार होत आहे. शहरातील पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी हे अभियान राबविण्यात येत असल्याची माहिती मुख्याधिकारी दादाराव डोल्हारकर यांनी दिली. Akshay Lote, Vidarbha news, Karanja Lad.